आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
मौलाना मुख्तार अहमद मदनी यांच्या शुभ हस्ते मोकळ्या जागेस कुंपण भिंत बांधणे कामाचा शुभारंभ संपन्न. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील सर्वे क्रमांक चारशे चार येथील मोकळ्या जागेस कुंपण भिंत बांधणे या एक कोटी खर्चाच्या कामाचा शुभारंभ मौलाना मुख्तार अहमद मदनी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. आमदार फारुख शाह यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास मौलाना हाफिज हिफजूर रहमान, मौलवी शकील, मौलाना शोएब, मौलाना अब्दुल्ला, मौलाना जियाउर रहमान, मौलाना अनवर उल हक, मौलाना अब्दुल्ला, मौलाना एकलाख, मौलाना हेलाल, मुफ्ती जियाउर, मौलाना रिजवान, मौलाना इर्शाद, मौलाना जमालुद्दीन, मौलाना मोहम्मद आरिफ, हाफिज रियाज अहमद, कारी काशिद अली, सलीम शाह, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक मुख्तार अन्सारी, नगरसेवक आमिर पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मौलवी शकील यांनी आमदार फारुख शाह यांच्या विकास कामांचा आढावा मांडला. सिराजुल उलूम मदरसा शहरातील नामांकित मदरसा असून या ठिकाणी जवळजवळ आठशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सुमारे एक कोटी खर्चातून मोकळ्या जागेस कुंपण भिंत बांधणे, प्रवेशद्वार आणि इतर कामे केले जाणार आहेत. मदरसा सिराजुल उलूम येथे झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इलियास सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मौलाना अब्दुल्ला यांनी केले. मौलाना मुख्तार अहमद मदनी यांनी आशीर्वाद दुवा देऊन कार्यक्रमाचा समारोप केला.
ये चुनकर आना कोई बहुत बड़ी बात नहीं. हमारे दोस्त अयाज अहमद अयाज साहब एक शेर कहते हैं कि नफस नफस में उतरना कमाल होता है, नजर नजर में उतरना कमाल होता है. नफस नफस में उतरना कमाल होता है, नजर नजर में उतरना कमाल होता है. बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. सामीन इकराम, जब मैं आमदार कहकर चुनकर आया, उस रात मौलाना साहब मैं रात भर सो नहीं पाया. मैंने पूरे शहर का मुआयना करना शुरू किया कि मुझे कहाँ काम करना है, किस तरीके से काम करना है और क्या काम करना है. अल्हम्दुलिल्लाह उसका एक पूरा लाए अमल हमने तैयार किया और उस पर काम करना शुरू किया. शुरुआत में मेरे ऑफिस पर ज़्यादातर गरीब ख़वातीन आया करती थी और उनका मुतालबा ये था.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.